Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या चार महिन्यांपासून एक लढा उभारलेला आहे मनोज जरांगे पाटील आणि लाखोंच्या संख्येने ते लोक एकमेकांच्या सोबत आले होते आणि मुंबईला सुद्धा धडकले. अवघ्या काही किलोमीटरच्या अंतरावरती मुंबईमध्ये धडकले. मात्र शासनाने मध्यरात्री जे आहे तो जार काढून मराठा समाजाच्या हस्ते दिला आहे आणि आनंद उत्सव जो आहे तो महाराष्ट्रभर साजरा केला जातोय. काय नेमका हा जी आर आहे की अध्यादेश आहे की नेमकं काय आहे विचारण्यासाठी कायदेतज्ञ आहेत वकील ॲडव्होकेट विशालजी कदम आहेत. विचारणार आहे काय नेमकं पदरी पडलं आहे मराठा समाजाच्या. तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. आपण अनेक वेळा बोललेलो, फार काय वेळ घेणार नाहीत, मात्र जी आरच्या काही दोन चार गोष्टी आहेत त्यावरच बोलणार आहेत. काय नेमकं पदरी पडले आणि काय नेमका जी आर आहे की अध्यादेश आहे की काय नेमकं हे मराठा समाजाच्या हाती शासनाने दिलं आहे?
खरं तर <clears throat> आपण अनेक दिवसांपासून या विषयाचा सगळा पाठपुरावा करताय. मराठा समाजाचे अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नांपैकी मराठा आरक्षण हा जो प्रश्न आहे तो आदरणीय जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वात मागील काही दिवसापासून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरून संपूर्ण मराठा समाज जो वंचित प्रताडित आहे, जो हक्काच्या कुणबी नोंदी आहेत त्या नोंदींपासून सगळ्या गोष्टी बाहेर काढण्याचं काम माननीय जरांगे पाटलांनी प्रामाणिकपणे आणि अतिशय निस्पृह असं नेतृत्व ते आहे त्यांनी केलेलं आहे. आणि काल मराठा समाजानं मराठा समाजाला राज्य सरकारनं अतिशय ऑर्गनाइज्ड पद्धतीनं फसवलेलं आहे, मराठा समाजाला गंडवलेलं आहे. मराठा समाजाची शास्त्रशुद्ध पद्धतीनं फसवणूक राज्य शासनानं आणि संपूर्ण मंत्रिमंडळानं केलेली आहे. मराठा आंदोलन जेव्हा सुरू झालं होतं, ज्या वेळेला उपोषण मागं घेण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी निर्णय घेतला होता, त्यावेळेला महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं दोन निवृत्त न्यायाधीशांची समिती मंत्रिमंडळ त्या ठिकाणी पाठवण्यात आलं होतं. आता राज्य सरकारनं मराठा समाजाची फक्त अवहेलना करण्यासाठी, कुचंबना करण्यासाठी कुणालाही पाठवलं नाही. त्या ठिकाणी एका विभागाचे सचिव आणि विभागीय आयुक्त यांना त्या ठिकाणी पाठवलं. त्या समितीतले सदस्य कोण होते, काय होते हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. महाराष्ट्राच्या आणि मराठा समाजाच्या पदरामध्ये काल फक्त एक नियमांचा मसुदा पडलेला आहे, तो काही शासन निर्णय नाही आहे. आणि हा मसुदा हा काय आहे तर तो जर आपण त्याचं अवलोकन केलं तर लक्षात येईल तर यामध्ये एक जरांगे पाटील साहेबांच्या शब्दामध्ये एक अशी एक खुटी मारून ठेवली की सगळे सोयरे यांचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल. आणि दुसरा एक शब्द टाकलाय की सदर विवाह सजातीचा आहे या संदर्भातील पुरावा देणे बंधनकारक करण्यात आलेला आहे. तर ह्या ज्या दोन गोष्टी आहेत यामुळे एक स्पष्ट झालेलं आहे की ज्यांच्या कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत त्याच आणि त्याच लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळतील, इतर कुणालाही मिळणार नाही.
म्हणजे सरसकटचा विषय तिथं संपला.
सरसकटचा विषय मराठा समाजाचा संपवलेला संपवण्याचा प्रयत्न राज्य सरकारचा आहे.
आणि त्या ठिकाणी फक्त आणि फक्त ज्यांच्या नोंदी आढळलेल्या आहेत त्याच लोकांना कुणबीचे प्रमाणपत्र मिळतील अशा पद्धतीचा हा मसुदा आहे. हा शासन निर्णय देखील नाही.
म्हणजे निर्णय घ्यायचा राहिला आहे आणखी.
निर्णय हा कायद्यातला बदल करण्याचा मसुदा आहे. हा मसुदा ॲडव्होकेट जनरल यांच्याकडे पाठवलाय की नाही याबाबत कुठल्याही मंत्र्यांनी किंवा कुठल्याही आमदारांनी पाठवलेला नाही. आपण सर्व नागरिकशास्त्राचे विद्यार्थी आहात. कायदा तयार होण्याची प्रक्रिया आपल्याला सातवी, आठवी, नववी, दहावीमध्ये शिकवलेली असते. त्या ठिकाणी तो मसुदा कायदेशीर चौकटीत बसतो की नाही, संविधानाच्या चौकटीत बसतो की नाही हे तपासण्यासाठी ॲडव्होकेट जनरल आहेत. त्यांच्या कार्यालयातून विधिमंडळाच्या सचिवांकडे सदरील मसुदा गेला पाहिजे. विधिमंडळात विधानसभा, विधान परिषदेमध्ये पारित झाला पाहिजे आणि त्यानंतर राज्यपालांनी याच्यावरती मोहर लावली पाहिजे आणि त्यानंतर याचं कायद्यामध्ये रूपांतर होतं. आणि हा देखील जो कायदा केलेला आहे हा कायदा जशाला तसा जरी मंजूर झाला तरी देखील यामुळं मराठा समाजाच्या पदरामध्ये काही एक पडणार नाहीये.
याच्यामध्ये थोडंसं फोडून आणि साध्या माणसाला कळेल हे सांगा, मातृसत्ताक आणि पितृसत्ताक म्हणजे कोणाला ह्याचा लाभ होणार आहे?
हे बघा, मातृसत्ताक आणि पितृसत्ताक यामध्ये बेसिक फरक जर सांगायचा झालं, समजा माझं नाव आहे vishal kadam, माझे आजोबा आहेत पाटील बुवा कदम. पाटील बुवा कदमांना उदाहरणार्थ सहा मुलं आहेत आणि एक मुलगी आहे. तर त्यांच्या मुलांना त्या आरक्षणाचा लाभ होईल, त्यांच्या मुलांच्या मुलांना आरक्षणाचा लाभ होईल. परंतु पाटील बुवांची जर मुलगी असेल आणि त्यांना जर त्या मुलीला आरक्षणाचा लाभ मिळेल, मात्र त्या मुलीच्या पुढच्या पिढीला आरक्षण, आईला आरक म्हणजे आईपासून म्हणजे मुली आईच्या लेकरांना त्या ठिकाणी आरक्षण तिचा जर पती जर कुणबी असेल तर आणि तरच मिळेल, अन्यथा मिळणार नाही.
आई आईच्या लेकरांना मिळणार नाही. नाही म्हणजे थोडक्यात हे आत्ता जर हा मंजूर झाला तरी भविष्यामध्ये याच्याप्रमाणे दुसरं तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे या हा जी आर जरी मंजूर झाला, हे मसुदा जरी मंजूर झाला तरी तसं तुम्ही सांगितल्याप्रमाणे आईच्या पुढच्या लेकरांना जर कुणबी असले तर मिळू शकतं, अशांना मिळणार नाही. म्हणजेच जे काही जरांगे पाटलांची मागणी होती की माझे सगळे सोयरे मग ते कोणी असो, कुणबी असो नसो, हे त्यांना द्यायला पाहिजे होती, मात्र तशी यात तरतूद नाही आहे.
सगळे सोयरे सर्वांना नाही, पितृसत्ताक पद्धती यात स्पष्ट म्हटलेलं आहे. मात्र सगळे सोयरे यांचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल. म्हणजे पितृसत्ताक पद्धती म्हणजे काय, जर माझी नोंद सापडली तर माझे वडील पण त्या ठिकाणी लाभ घेऊ शकतात, आजोबा पण घेऊ शकतात. आजोबाची नोंद सापडली तर माझे वडील पण घेऊ शकतात, मी पण घेऊ शकतो, माझा मुलगा पण घेऊ शकतो, असं होतं. यामध्ये मातृसत्ताक म्हणजे माझी समजा वडिलांची नोंद असेल तर मला माझ्या मुलांना, मात्र माझी बहीण हिला मिळेल, मात्र तिच्या पुत्रांना, तिच्या लेकरांना जर घ्यायचं असेल तर तिचा पती हा कुणबी असला पाहिजे, ओबीसी असला पाहिजे, तर आणि तरच त्यांना मिळेल, अन्यथा मिळणार नाही.
लेकरांना. तर त्यानंतर आता हा मसुदा तयार करण्यात आलेला आहे. ह्याला सोळा तारखेची जी आहे ते तारीख देणार आहे. सोळापर्यंत आक्षेप घेण्यासाठी जी आहे ती तारीख त्यांनी दिलेली आहे. मग सोळापर्यंत कसले आक्षेप येऊ शकतात काय त्याबद्दल बोलता येईल का?
हे बघा, आक्षेप प्रत्येकजण नोंदवू शकतो, हा एक माझा एक आक्षेपच आहे.
आमची मूळ मागणी काय होती तर मराठवाड्यातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी नोंदीचे असल्यामुळं आम्हाला, आम्ही कुणबी असल्यामुळं आम्हाला शास सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेल्या प्रवर्गामध्ये समाविष्ट करा आणि आम्हाला आरक्षण द्या, ही आमची मागणी होती. त्या मागणीच्या संदर्भात कुठलाही निर्णय राज्य सरकारने घेतलेला नाही.
दुसरा मुद्दा आहे, छगन भुजबळांनी सकाळी बोलताना असं म्हटले की जी हे हा जर जी आर मंजूर झाला, मग मसुदा आहे, मग ती मंजूर झाला, शासनाने प्रमाणपत्र देण्यास सुरुवात केली, तर जे दहा टक्के आरक्षण आहे जसं ई डब्ल्यू एसमधलं ते कसं संपुष्टात येणार, ते सुद्धा ते म्हणले की त्या तुम्हाला त्याच्यावर तुम्हाला पाणी सोडावं, ते कसं आहे नेमकं समजून सांगाल.
ई डब्ल्यू एसचं आरक्षण जे आहे, ज्या जाती सामाजिक शैक्षणिक मागासलेल्या प्रवर्गात मोडतात, ज्या जाती अनुसूचित जाती जमातीच्या आहेत त्या लोकांना ई डब्ल्यू एस आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही. अशी तरतूद.
कसा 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 ते नेमका?
म्हणजे समजा तुम्ही शेड्यूल कास्ट असाल, शेड्यूल ट्राईब असाल किंवा ओबीसी असाल, समजा मी कुणबी आहे बट माझ्याकडे ओबीसी सर्टिफिकेट नाहीये. हे बघा, आरक्षणाच्या बाबतीमध्ये गल्लत करू नका. भुजबळ साहेबांनी असं फसवणूक करणारे स्टेटमेंट्स करू नयेत, यामुळे ओबीसी समाजाची देखील फसवणूक होऊ शकते. एक गोष्ट लक्षात घ्या, जे कुटुंब शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि ओबीसी म्हणजे सोशली एज्युकेशनली बॅकवर्ड क्लासेसमध्ये मोडतात ते लोक ई डब्ल्यू एसचा लाभ घेऊ शकत नाही. आता समजा माझ्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे पण मी ओबीसी होऊ शकत नाही कारण माझं कास्ट व्हॅलिडिटी आलेलंच नाहीये.
हो हो
मग कास्ट व्हॅलिडिटी आलेलं नाही म्हणजे मी ओबीसी झालो का?
नाही.
तर नाही झालो. तर मी ईडब्ल्यू एस घेऊ शकतो. ईडब्ल्यू एस मध्ये प्रिव्हेंट केलेलं नाहीये. ज्या प्रवर्ग आरक्षित प्रवर्गात येत नाहीत, ज्या जाती आरक्षित प्रवर्गात मोडत नाहीत त्या सगळ्या जाती घेऊ शकतात. मी आज कुणबी झालो म्हणजे डायरेक्ट ओबीसीत गेलो का? तर नाही. मला ओबीसी सर्टिफिकेट काढलं पाहिजे, त्याचं व्हॅलिडिटी मला मिळालं पाहिजे, तेव्हाच मी ओबीसी होणार आहे. कुणबी प्रमाणपत्र मिळालं म्हणजे मी ओबीसी झालो असं होत नाही. त्यामुळे भुजबळ साहेबांचं जे स्टेटमेंट आहे ते राजकीय दृष्टीनं प्रेरित असलेलं स्टेटमेंट आहे. त्यामध्ये ओबीसी समाजाचाही त्या स्टेटमेंटला फायदा नाही ना मराठा समाजाला फायदा आहे. त्यांना काय बोलायचं या संदर्भात त्यांची सविस्तर मुलाखत तुम्ही घेतली पाहिजे.
बरं बरं बरं. त्याच्यानंतर दुसरा असा आहे की हे हा जो मसुदा आहे भविष्यामध्ये हा जे आरच्या स्वरूपामध्ये बाहेर आला आणि कुणबी प्रमाणपत्र मिळाले, त्याला चॅलेंज केलं जाऊ शकतं का कोर्टामध्ये, कुणी आक्षेप घेऊ शकतं का? हे चुकीचं दिलं तुम्ही म्हणून.
हे बघा, न्यायालयामध्ये कुणालाही घटनात्मक वैधता तपासण्यासाठी कुणीही याचिका दाखल करू शकतो. मात्र हा जो शासनाने आजचा जो निर्णय घेतलेला आहे हा निर्णय हा यापूर्वीच आहे. मातृसत्ताक पद्धतीत समाविष्ट करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला नाहीये. पितृसत्ताक पद्धतीचे सगळे नियमावली पहिल्यापासून पूर्वीपासून लागू आहे आणि सजातीय विवाह विवाह या संदर्भात देखील पूर्वीपासून प्रमाणपत्र दिले जातात. न्यायालयाचे त्या संदर्भातले निर्देश देखील आहेत. त्यामुळे राज्य सरकारनं वेगळं असं काही केलेलं नाहीये. सरसकट देण्याच्या संदर्भामध्ये जर राज्य सरकारला काही करायचं असतं तर राज्य सरकारने ते करायला हवं होतं. मात्र याच्या संदर्भात जर कुणी न्यायालयात गेलं तर त्याला स्थगिती येऊ नये, हा रद्द होऊ नये, या संदर्भामध्ये आमची सगळी लीगल टीम काम करणार आहे.
म्हणजे वैध ठरू शकतं भविष्यामध्ये.
हा, हे ह्याचा फायदाच काही नाही, वैध ठरून उपयोग काय?
हे सांगायला तयार नाही कोणी.
हे सांगितलं पाहिजे, समाजातल्या सगळ्या तरुण जागरूक लोकांनी समोर येऊन सांगितलं पाहिजे की आदरणीय जरांगे पाटलांनी आपण ज्या पद्धतीनं पहिल्या दिवसापासून आज भविष्यात देखील जरांगे पाटील साहेबांवरती मराठा समाजाचा प्रचंड विश्वास आहे, कारण त्यांच्या इतकं प्रामाणिक नेतृत्व मराठा समाजाला मिळालं हे मराठा समाजाचं आमचं भाग्य आहे. आणि एक माणसाच्या नैसर्गिक मर्यादा असतात, त्यांचं दोन चार दिवस जेवण झालेलं नाही, झोप झालेली नाही, त्या ठिकाणी त्यांनी प्रचंड वेळ लोकांमध्ये दिलेला आहे आणि त्यांचा सरकारवरती पूर्ण विश्वास होता. सरकारच्या माने सरकारच्या खांद्यावर जरांगे पाटील साहेबांनी मान ठेवली होती, विश्वासानं ठेवली होती मुख्यमंत्र्यांवरती, आणि ती मान कापण्याचा प्रकार मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी केलेला आहे. मराठा समाजाला फसवलेलं आहे, मराठा समाजाची फसवणूक त्यांनी केलेली. आणि ही काही आंदोलन संपलेलं नाही आहे, हे आंदोलनाचा एक टप्पा तशी संपलेला आहे. आणि या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलंय की सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला नाहीये.
नाही.
त्यामुळे मराठा समाजाला सेलिब्रेशन जे सध्या होतंय ते या संदर्भातलं होतंय की यापूर्वी आमच्या नोंदी तुम्ही झाकून ठेवलेल्या होत्या, त्या नोंदी आज जरांगे पाटलांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर आलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही एक मोठा विजय प्राप्त केलेला आहे की ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना आरक्षणाचा लाभ मिळणं आमचा हा घटनात्मक अधिकार झालेला आहे आणि तो जरांगे पाटील साहेबांमुळे झालेला आहे. त्याच्यामुळे आजचं जे सेलिब्रेशन होतंय ते त्यासाठी होतंय, त्या भावनेतून होतंय की एक प्रामाणिक नेतृत्वानं प्रामाणिकपणे लढून समाजासाठी काहीतरी मिळवलेलं आहे, ती भावना मराठा समाजाची आहे, यामध्ये कुठलंही राजकारण नाही.
जी. छगन भुजबळांच्या म्हणण्याप्रमाणे या सगळ्या प्रक्रियेमुळे म्हणजे मराठा समाजाच्या या निर्णयामुळे शासनाने जो काही निर्णय घेतलेला आहे, छगन भुजबळांचं म्हणणं ही सगळी जी आहे ते लोक किंवा मग मराठा समाज हे बॅकडोर एंट्री ओबीसीमध्ये येतात, त्याचा काही परिणाम ओबीसीला होणार आहे का, त्यांच्या आरक्षणाला होणार आहे का?
खरं तर ही बॅकडोर एंट्री अजिबात नाही, ही लेट एंट्री आहे. कारण मराठा समाज हैदराबादमधून जो महाराष्ट्रामध्ये आलेला आहे आणि त्यांच्या पूर्वीपार असलेल्या नोंदी ह्या कुणबीच्या नोंदी आहेत. ह्या कुणबी नोंदी खरं तर भुजबळांसारख्या नेतृत्वानं शोधवायला पाहिजे होत्या, मात्र या जरांगे पाटील साहेबांसारख्या नेतृत्वानं या सगळ्या सरकारकडून शोधून घेतलेल्या आहेत. त्यामुळे याला बॅकडोर एंट्री म्हणता येणार नाही, ही खरं तर लेट एंट्री झालेली. आज या समाजाचा अनुशेष निर्माण झालेला आहे, आम्हाला आजपर्यंत या आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही आहे. त्यामुळं आमचा हा घटनात्मक अधिकार आहे. ओबीसीच्या आमच्या कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि कुणबी हा समाज हा पूर्वीपासून ओबीसीमध्ये आहे. आता ज्या लोकांच्या कुणबीच्या नोंदी आजपर्यंत सापडलेल्या नाहीत आणि जे हैदराबाद संस्थानातले मराठा समाज आहेत, तर त्या संदर्भामध्ये राज्य शासनानं स्वतंत्र निर्णय घेणं फार गरजेचं आहे. त्या संदर्भातला प्रस्ताव राज्य शासनाकडे प्रलंबित आहे. तसा प्रस्ताव, तशी मागणी, तशी निवेदनं यापूर्वीही जरांगे पाटील साहेबांनी असतील, किशोर चव्हाणांनी असतील, आम्ही सर्वांनी दिलेली आहेत आणि त्या संदर्भातल्या याचिका देखील न्यायालयामध्ये दाखल आहेत. त्यामध्ये देखील राज्य सरकारने हा निर्णय घ्यावा असं न्यायालयानं सूचित केलेलं आहे.
त्यामुळं राज्य सरकारनं या संदर्भात निर्णय घेतला पाहिजे, एक गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही जे म्हणालात की भुजबळांच्या मते ओबीसींचं यामध्ये नुकसान होणार आहे का, तर अजिबात नाही. वास्तविकता ओबीसी म्हणजे कोणाला म्हटलं जातं? ज्या जाती सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेल्या आहेत आणि ज्या क्रिमिलेअरमध्ये मोडतात, ज्या कुटुंबाचं उत्पन्न आठ लाख रुपयांपेक्षा कमी आहे, हे नोट करा, आठ लाख रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असलेलं आणि तुम्ही सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेल्या जातीमध्ये आहात तेव्हा तुम्ही ओबीसी होऊ शकतात. आज भुजबळांचं उत्पन्न किती आहे? आज भुजबळांच्या स्टेजवर बसणाऱ्या लोकांचं उत्पन्न किती आहे? ती लोक ओबीसीचे नेते होऊ शकत नाहीत. त्यामुळं ते काय बोलतायत त्याकडं मला वाटतं जास्त लक्ष देणं काही गरजेचं नाही. त्यांचं सगळं पॉलिटिकल स्पिरिटेड त्यांची सगळी भूमिका आहे, राजकीय त्यांची सगळी विचारसरणी आहे. मराठा समाजाच्या विरुद्ध बोललं तर साळी, तेली, सुतार, कुंभार, चांभार या सगळ्या ज्या खालच्या अठरा पकड जाती, बारा बलुतेदार जे आहेत त्यांचं नेतृत्व करायला मिळेल अशी एक त्यांची थेरी आहे. ती थेरी ते कार्यरत करण्यासाठी ते प्रयत्नरत असतात. मात्र खरे जे ओबीसी आहेत, रानावनातले भटके, ह्यांना त्यांनी कधी मंत्री केलं का? एखादा घिसाड्याचा मंत्री त्यांनी केला का? एखादा नंदीवाल्याचा मंत्री त्यांनी कधी केला का? आज ज्या समाजाचं नाव घेऊन ते राजकारण करतात त्या समाजातल्या कुठल्या व्यक्तीला जिल्हा परिषद अध्यक्ष केलं का एखाद्या कैकाड्याच्या माणसाला? सांगा तुम्ही आम्हाला. त्यामुळं भुजबळ काय बोलतात त्याकडं राजकीय दृष्टीतून बघितलं पाहिजे. सामाजिक भावनेतून, सामाजिक दृष्टिकोनातून आपण भुजबळांच्या स्टेटमेंटला पाहू शकत नाही.
यात एक थो छोटासा प्रश्न आहे, जे कुणबी प्रमाणपत्र आता हे जर हा मसुदा तयार झाला आणि जी आर स्वरूपामध्ये निघाला तर जे कुणबी प्रमाणपत्र मिळालं म्हणजे कोट्यवधी जे मिळणार आहेत ते कसे व्हॅलिड होणार आहेत? त्याला काहीतरी निकष लावलेले का शासनाने? काय
कोट्यवधी वगैरे मिळणार नाहीत. ज्यांची नोंद आहे त्याच लोकांना या संदर्भातले प्रमाणपत्र मिळतील. आता जर समजा माझ्या आजोबांची नोंद असेल आणि मी जर माझं कुणबी प्रमाणपत्र काढलं तर कास्ट व्हॅलिडिटी कमिटीकडं ते प्रमाणपत्र व्हॅलिडिटीसाठी तुम्हाला पाठवावं लागणार आहे आणि तिची कास्ट व्हॅलिडिटी आल्यानंतरच ही सगळं आरक्षणाचा लाभ आम्हाला मिळणार. कुणबी प्रमाणपत्र आमच्या हातात आलं म्हणजे आम्ही ओबीसी झालो असं होणार नाहीये. त्यामुळे हीही मोठ्या प्रमाणावर जागृती आम्हाला गावागावात जाऊन करावी लागेल. त्यासाठी आम्हाला नवीन टीम आम्ही तयार करणार आहोत आणि गावागावात जाऊन या संदर्भातले कॅम्प्स, मेळावे घेऊन आम्ही समाजाचं प्रबोधन करणार आहोत.
त्याला काहीतरी निकष असतात हे वैध ठर व्हॅलिडिटी ठरण्यासाठी, ते काय असू शकतात शासनाकडून लावलेली कायद्यानुसार?
कायद्याप्रमाणे व्हॅलिडिटीच्या संदर्भातले ज्यांच्या नोंदी आहेत त्या नोंदी विहित कायद्यातल्या तरतुदींप्रमाणे असल्या पाहिजेत, त्या तरतुदी व्हेरीफाईड पाहिजेत, सरकार मान्य पाहिजेत. उगा कुठल्या मंदिरात एखादं दप्तर सापडलंय किंवा कुठं काहीतरी सापडलंय हे असं चालणार नाही. राज्य सरकारनं अधिकृत केलेल्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदींचा आधार घेऊन त्या ठिकाणी सगळ्या वंशावळी जुळवून कायद्याच्या चौकटीत बसून व्हेरिफिकेशनच्या कमिटीच्या समोर आम्हाला रीतसर विहित सगळ्या मार्गानं जावं लागेल आणि तो मार्ग अवलंबिल्यानंतर त्या ठिकाणी नॅचरल जस्टिसच्या माध्यमातून जर कोणाचा आक्षेप असेल तोही आक्षेप दाखल करू शकतो आमच्या वैधतेसाठी, त्याचंही म्हणणं ऐकून घेतलं जाईल आणि त्यानंतर अंतिम सुनावणी होऊन आमचं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आम्हाला मिळेल.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद. तर थोडक्यामध्ये इथंच थांबूयात आणि बऱ्यापैकी मुद्दे जे आहेत यावर जे काही मसुदा होता त्यावर आपलं बोलणं झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये याला काय चॅलेंज होतं आहे, काय नेमक्या कुठल्या हरकती ज्या आहेत त्या दाखल केल्या जातात, त्याच्यावर शासन काय निर्णय घेतला, म्हणजे याच्यामध्ये सांगितलेलं आहे की जोपर्यंत सोळा तारखेपर्यंत हरकती येत नाही तोपर्यंत विचार केला जाणार नाही. सोळा तारखे जी आहे त्याच्यानंतर जो आहे तो शासन निर्णयामध्ये विचार केला जाईल आणि जो काही हा मसुदा आहे तो अंमलात आणला जाईल कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी किंवा मग मराठा समाजाला जे आहे ते आरक्षण देण्यासाठी जी ही प्रक्रिया जी आहे ते पूर्ण पडणार आहे. मात्र तत्पूर्वी आरक्षणाची जी काही प्रक्रिया होईपर्यंत उद्याच्याला विधानसभेची लोकसभेची जी आहे ते आचारसंहिता लागू शकते आणि मला वाटतं त्याच्यानंतर काय पाठपुरावा करेल की नाही, कारण शासनाने चार महिने घातलेले आहेत लोकांना विनाकारण रस्त्यावर वेठीस धरलेला आहे, आत्ता देतो मग देतो नंतर देतो आणि या सगळ्या गोष्टी त्यामध्ये केलेल्या आहेत. विश्वास तरी कसा ठेवायचा, मात्र जरांगे पाटील आणि मराठा समाजाने विश्वास ठेवलेला आहे हे आपण आता तरी गृहीत धरू. येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारच्या ह्या प्रक्रिया पूर्ण पाडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तनसह मी Sangram Dhanve, Marathi Maharashtra news, Beed.